नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. सोनपेठ शहरात माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आयोजित केलेल्या भोगभंडारा कार्यक्रमास बंजारा समाजातील नागरिकांची उपस्थिती. सोनपेठ शहरात दिनांक एकोणतीस सप्टेंबर रविवार रोजी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी आयोजित केलेल्या भोगभंडारा कार्यक्रम हा बंजारा समाजाचे साधू संतांच्या उपस्थितीत पार पडले. या कार्यक्रमात बंजारा समाजाचे महाराज श्री बाबू सिंग श्री क्षेत्र पोहरादेवी, महंत नेहरू महाराज श्री क्षेत्र पोहरादेवी, महंत रमेश महाराज पोहरादेवी यांच्या मार्गदर्शनाचा लाभ हजारो बंजारा बांधवांनी घेतला. यावेळी माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या वतीने उपस्थित साधू संतांचा सत्कार करण्यात आला. प्राध्यापक संदेश चव्हाण यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील नेते, पदाधिकारी, तालुक्यातील कार्यकर्ते तसेच पाथरी विधानसभा मतदारसंघातील हजारोंच्या संख्येने बंजारा समाज बांधव उपस्थित होते. रयत संवादसाठी मंजूर मुल्ला, सोनपेठ, परभणी.
कसे देरो का देर? महाराष्ट्रमा एकशे पंच्याहत्तर जागा ही महाविकास आघाडी लागली. ही लपलो लपलो पण आपण बाबा दुराणी निवडून आगो तो आता शरद पवार साहेब कोण कॅबिनेट मंत्री, कॅबिनेट मंत्री, कॅबिनेट मंत्री. जना केवळ संदेश चव्हाण रमेश छेनी. आज આપણો બાબા દાય દુરાની નો પૂરો નામ છે બાબा. बाबा म्हणजे बाबा श्री दुराणी म्हणजे दूरदृष्टी, दुराणी म्हणजे दूरदृष्टी. ज्ञानी म्हणजे तमार करता जीव देवा म्हणजे अमरोच येन मतदान दो, येन मतदान दो. तम शाळा बाहेर गोरमाटी तो काळे वेळ सध्या संदेश चव्हाण केलं. संदेश चव्हाण साहेब.